नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आद्यक्रांतीगुरु लहुजी साळवे यांची पुण्यतिथी मुखेड येथे मासच्या वतीने साजरी करण्यात आली. सत्यशोधक, महान योद्धा, भारतीय स्वतंत्र लढ्याचे महानायक महात्मा ज्योतिबा फुले यांचे गुरु, बहुजन शिक्षण अभियानाचे आद्य प्रचारक प्रसारक आद्यक्रांतीगुरु लहुजी राघोजी साळवे यांची पुण्यतिथी दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी मुखेड येथील डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक येथे मासच्या वतीने साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मासचे मराठवाडा अध्यक्ष नितीनदादा तलवारे, सहशिक्षक व्यंकट पवित्रे, मासचे जिल्हा कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट बाबाराव वाघमारे, मासचे मुखेड तालुका सचिव सुनील तोटरे, मासचे बालाजी पवळेकर, मासचे रमेश गायकवाड, नारायण बोयाड, अशोक गायकवाड, बालाजी बोयनर, साहेबराव घायाळे, अर्जुन गायकवाड, ओमकार गायकवाड, सूरज गायकवाड सह इतर जण उपस्थित होते. Surya News 24 मराठी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.